नमस्कार, मी पूनम विनायक घेवदे, वार्ड क्रमांक पंधरा. मी इथे उमेदवारीसाठी उभे आहे. आमच्या वार्ड पंधरा नंबर वार्डमध्ये झोपडपट्टीचं पुनर्वसन झालं पाहिजे, यासाठी मी संकल्प करीत आहे की.
वसंतराव फुटाणे, मी सुद्धा उमेदवार आहे. या आमच्या बहिणी पूनमताई घेवदे आणि एक संगीताई शिंदे, आम्ही असे तिघे उमेदवार आहे. या वार्डासाठी आम्हाला भरपूर काही करायचं आहे लोकांसाठी, त्यामुळे आम्ही उमेदवारी दिलेली आहे.
काय करायचंय ते सांगा.
आम्हाला इथं ग बंदिस्त गटरची मागणी केलेली आहे. परत अंगणवाडीचा विषय आहे, परत रोडचा आहे. ठेकेदार होते, त्यांनी त्याचं काय केलं आहे हे जनतेला माहिती. त्यासाठी आमच्या सा आमच्यासारख्या सामान्य लोकांना निवडून दिलं पाहिजे जनतेनं.
तुमची मागणी काय प्रभागासाठी, काय काय मागणी आहे तुमची?
कॉन्क्रीटीकरण, बंदिस्त गटार, anganwadi, C C T V C C T V कॅमेरे बसवणे, परत पोलीस चौकीची एक मागणी आहे आमची.
दादा इकडे पुढे.
सागर बोल.
तो एक कार्यकर्ता म्हणून यांच्या सोबत आहे आणि तुझी ओळख एक समाजात एक सामाजिक कार्यासाठी तो प्रत्येक ठिकाणी पुढं वगैरे असतो. वहिनींच्या प्र घेवदे वहिनींच्या प्रचारासाठी तो सक्रिय झाला आहेस, दादाच्या प्रचारासाठी तो सक्रिय आहे. काय इथली परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने मतदारांनी मतदान केलं पाहिजे ते सांग.
आपल्या इथे वाडी विभाग आहे. आपल्या इथे परिस्थिती अत्यंत बिकट आहे. वाडी विभाग असल्यामुळे रोडची व्यवस्थित सुवि सुविधा नाही, आपल्या गटरची व्यवस्थित सुविधा नाही, पोलीस चौकी नाही, अशा अत्यंत प्रश्न इथे निर्माण आहेत. आणि आपण डॉक्टर अतुल आणि अतुलबाबाच्या माध्यम माध्यमातून आपण आतापर्यंत गोरगरीब जनतेसाठी जेवणाची सुद्धा सोय केलेली होती. आयुष्यमान भारत आहे, लाडकी बहीण आहे, बांधकाम योजना आहे, के वाय सी आहे, भरपूर आपण योजना इथं राबवलेल्या आहेत आणि इथून पुढं ह्याच्यापेक्षा डबल आपण राबवणार आहे. त्यामुळे आपल्या मतदार आपल्या मतदार बांध बंध बंधू बांधवांना एवढंच विनंती आहे की त्यांनी आपल्याला मत देऊन आपल्याला मतदान करून आपल्याला निवडून द्यावं.
वहिनींच्यासाठी एक प्रश्न आहे की तुम्हाला कधी वाटलं होतं का तुम्हाला निवडणुकीला सामोरे जावं लागेल, तुम्हाला समाजासाठी लढावं लागेल, मैदानात उतरावं लागेल? मग आता तुम्हाला उमेदवारी मिळाली, काय तुमच्या मनात संकल्प आहे ते जरा बोला.
नाही, कधीच नाही वाटलं. मला एवढंच वाटतं की मला राजकारणाचा म्हणजे कधीच विषय आलेला नाही माझ्यापर्यंत. आम्ही फक्त घरातच होतो. आता अचानक माझ्यावर जबाबदारी पडलेली आहे एक उमेदवार म्हणून. मी एवढीच बोलू इच्छि इच्छिते की जी काही असतील सर्व कामे ती मी मा मार्गी लावीन त्यांच्यासाठी.
एक प्रश्न होता, तुम्ही आजपर्यंत जेव्हा उमेदवार नव्हता तुम्ही तुमच्याकडे उमेदवार यायचे मतदानासाठी मतदान मागायला, आता तुम्ही उमेदवार आहात, आता मतदारांच्याकडे जाताय, कसं वाटतं ते?
आम्हाला चांगला प्रतिसाद आहे, कारण आम्ही त्यांच्यासाठी भरपूर केलेलं आहे. काही काही कामगार योजना, लाडकी बहीण योजना अशा माध्यमातून आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि त्यांचा प्रतिसाद आम्हाला चांगला आहे नागरिकांचा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.